ठाणे पाणी विभागातील ठोक पगारावरील अभियंत्यांची वेतन तफावत अखेर दूर होणार आहे. जनसेवकाचा जनसंवाद कार्यक्रमात तक्रार मिळताच आमदार संजय केळकर यांनी तत्काळ हस्तक्षेप करून अधिकाऱ्यांना योग्य श्रेणीप्रमाणे पगार देण्याचे निर्देश दिले. रत्नागिरीतील शेतकऱ्याची दोनशे कलमांची आंब्याची बाग ट्रान्सफॉर्मरमुळे नष्ट झाल्याची तक्रारही आज मांडली गेली आणि केळकर यांनी त्वरित आदेश देत हा ट्रान्सफॉर्मर हलवण्याची कार्यवाही सुरू केली. बिहारच्या निकालांवर भाष्य करताना त्यांनी स्पष्ट टीका केली, दोष मतदानयंत्रात नाही, दोष काँग्रेसमध्ये आहे.
आज नेहमीप्रमाणे सफाई कामगारांवर निरनिराळ्या माध्यमातून अन्याय होतो. आता वारसा हक्काचा अजून झालेला नाही, पण आमची बैठक झाली अधिकाऱ्यांबरोबर आणि त्यामुळे या महिन्याभरामध्ये जेवढे म्हणून वारसा हक्काचे प्रलंबित प्रकरणं आहेत ती आता सोडवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. तसंच पाणी खात्यामध्ये इंजिनियर लोकांना ठोक पगार वीस हजार मिळतो आणि त्यांच्यापेक्षा कनिष्ठ जागेवर काम करणाऱ्यांना त्यांच्यापेक्षा पण जास्ती मिळतो. तर ही जी काही तफावत आहे ही कॉन्ट्रॅक्टर लोक गडबड करतात. ज्यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं त्यांनी त्या त्या ग्रेडप्रमाणे पगार दिले पाहिजेत. तर ते पण आता आम्ही त्यांच्याशी संपर्क करून दुरुस्त केलेला आहे. त्या इंजिनियरना त्यांच्या पदाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे. त्याचबरोबर आज रत्नागिरीवरनं पण एक आले होते, त्या ठिकाणी मालगुंडच्या जवळ त्यांची दोनशे आंब्याची शेती आहे, म्हणजे दोनशे आंब्याची कलमं आहेत, तीन वेळा जळाली. त्या ठिकाणी वीज मंडळाने ट्रान्सफॉर्मर जो लावला आहे त्यांची कुठली परवानगी नाही, त्याला मोबदला नाही, कुठलं काही नोटीस नाही, आणि ती ट्रान्सफॉर्मर तसाच लावल्यामुळे ही आंब्याची बाग जी आहे ती त्यांची तीन वेळा नुकसान झाली. तिथल्या कार्यकारी अभियंत्याला स्पष्ट मी सूचना दिल्या आहेत आणि मला असं वाटतं की निश्चितपणे हा ट्रान्सफॉर्मर ट्रान्सफॉर्मर जो आहे ते त्यांच्या आंब्याच्या बागेतून दुसरीकडे निश्चितपणे हलवलं जाईल. बाकी निरनिराळ्या नोकरी करताही काही मंडळी येतात, काही रेशनिंगच्या संबंधामध्ये काही गंभीर प्रश्न निर्माण झालेले असतात, तेही विषय या ठिकाणी आले. पोलीस स्टेशनच्या संबंधी देखील काही गोष्टी ज्या आहेत त्या अन्यायाच्या होत असतात, तर त्या त्या ठिकाणी संपर्क करून आम्ही निश्चितपणे सोडवलेले.
अ, साहेब, बिहारमध्ये काँग्रेसचा सुपडा साफ झाला आहे.
काँग्रेसचा काळामध्ये पण साफ होणार आहे, काँग्रेस मुक्त भारत असं चित्र आपल्याला या देशामध्ये बघायला मिळणार आहे. कारण की जे रडीचं डाव खेळत बसतात की आता मतचोरी झाली, अमुक झालं, तमुक झालं, मशीनमध्ये डिफेक्ट होता, आता तुमच्यामध्ये डिफेक्ट आहे त्याच्यामुळे लोक तुम्हाला हरवत आहेत. खरं म्हणजे हा लोकांचा, जनतेचा, मतदाराचा अपमान आहे.
अशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यावर आरोप करणं आणि ही मतांची चोरी झाली म्हणून सांगणं, त्यांनी योग्य दिशेने हे डबल इंजिन सरकारला मदत दिली, मतदान केलेलं आहे. मोदीजींच्या नेतृत्वावर जोरदार, म्हणजे हा विजय जो आहे तो महामहाविजय झालेला आहे. विरोधी पक्षामध्ये आता शिल्लकच काही ठेवलं नाही. अशा प्रकारे भाजप आणि जेडीयूने त्या ठिकाणी त्यांना लोकांनी फार मोठं समर्थन दिलेलं आहे. आणि मला खात्री आहे की पुढच्या काळामध्ये देशभरामध्ये लोकांना हा विश्वास आहे की डबल इंजिन सरकारच काम करतं. विकास जर पाहिजे असेल तर दिल्लीमध्ये पण एकच इंजिन पाहिजे आणि त्या राज्यामध्ये पण तेच इंजिन पाहिजे आणि खालती देखील ते इंजिन चालणार आहे.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम.